आज तर कोकिळ आला नाही, तरीही पक्षी उठले. <laughs> तर उठलेले पण झाडावरच उड्या मारताय. सकाळचा कोंबडा आरवतोय. आणि हे बरेच जणांनी पाहिलं असन, हे आहे आपलं पारिजातकाचं झाड. आणि ह्या झाडाला फुलं आहे अजून. हे पहा, हे पहा, ही फुलं. थंडातून वाफा निघतात. <laughs> तर एवढी थंडी वाटते आणि जाणवती पण. आणि चला, सकाळ झाली आहे, 6 वाजलेली आहे. नित्यनियमाप्रमाणे मी आली होती इथं एक्सरसाइज करते, बाहेर काही आणि घरात काही. थोडं उजाडायला सुरुवात झाली का मग मी बाहेर येऊन करते. तर माझा नित्यनियमाचा योगा होता, पण एक महिना माझं ते बंद पडलं दिवाळीच्या कामामध्ये. आता मी पुन्हा सुरू केलेलं आहे. तर खूप काही करत नाही, असंच थोडंसं आपलं फ्लेक्सिबल यावं म्हणून बॉडीला असे छोटे मोठे व्यायाम करते मी, अगदी छोटे छोटे असे काही. त्याच्यानंतर मी वॉकिंग करायला जाणार आहे आणि जवळजवळ 15, 20, 30 मिनटं करते वॉकिंग. त्यानंतर मग नित्यनियमाची घरातली कामं होतात, त्याचा बराच वेळ जातो. बाहेरची खूप थंड पण हवा आहे म्हणा. तर अजून थोड्या वेळाने मी बाहेर जाईन. साळुंक्याचा आवाज हा. चला, अशी चिवचिवत आणि कोंबड्याच्या आरवण्याने अशी आमची ही सकाळ उजाडत असते. ही आहे गावाकडची सकाळ. आणि तिकडच्या बाजूनी आता हे नित्याचं दिसणार आहे. हे जे आहे वाफेचं धुकं, पण कधी कधी तुम्हाला सांगते, खूप असं धुकं पण दाट पडलेलं असतं इथं. पण अजून थंडी यायची आहे, म्हणजे अजून तेवढी थंडी <laughs> जेवढं धुकं पडायचं आणि ते धुकं तसं यायचं आहे अजून. असं आहे ना, ते काय होतं, ते धुकं आहे ना, खूप धुकं, इतकं दाट धुकं पडतं ना की आता आता नाही आहे म्हणा, पण येईन पुढं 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 पडेल तर मी तुम्हाला पुढं पुढं दाखवेन. आज तर लय परफेक्ट जमली तुला. <laughs> रोज रंगीत काढते. छान काढली. किती ते किती आहे?
7 ते 4.
7 ते 4ची ना, छान काढली. आता रंग पण भरता यायला पाहिजे तुला.
बगळे मस्त उडू राहिलेली आहे आणि इकडं सूर्य उगवला आहे. सुंदर त्याचं जे सूर्योदय नुकताच होऊ राहिलेला आहे. अगदी आभाळातल्या आभाळामधूनच सूर्योदय होऊ राहिलेला आहे.
जसं जसं सूर्य यायला लागतो तसं तसं पक्षी हे जास्त दिसायला लागतात, कारण आहे ना त्यांना पण ऊन घ्यायचं असतं, ऊनपाळ्या घ्यायचं, ऊनपाळ्यामध्ये बसलेले असतात तारेवर. तर बघा हे पक्षी किती मस्तपैकी उडताय.
कावळे बाई आहे, कावळे बाई. अरे शोधू राहिलाय, काय भेटतं का? मी इथं नाही आली तर लगेच तो आला धावत. आता हे घरावरच राहतात बरं का आसपास, कारण त्यांना माहीत आता मी खायला देते त्यांना.
अक्काची पूर्ण रांगोळी. चला मी आली होती दूध घ्यायला, दूध घेते.
आज लय सकाळ सकाळी स्वयंपाक.
जायचंय दवाखान्यात.
दवाखान्यात जायचंय का? मग स्वयंपाक जेवण बिवण करून जाणार का? मग नाश्ता, काय नाश्ता ग? इडली केली. अरे वा वा वा. हे काय बॅटर बरंच इथपर्यंत फुगलेलं दिसतंय. काय टाकलं होतं ग फुगायला? काहीच न टाकता फुगलं.
2 दिवस बाहेर ठेवलं, एक दिवस आणि एक दिवस फ्रीजमध्ये ठेवलं.
2 दिवस बाहेर, 3 दिवस भिजव हे केलं का? मग तुला आजच्या आज संपवावं लागेल ते.
एक दोन भांडे होते.
चला आता मी ते घेते दूध. मी ते फ्रीजचं केलं चालू, पण काय गड्या ते लय धडधड आवाज करतंय. तो म्हटला काही आवश्यकता नाही.
त्याला फोन करायचा.
हां, आता काही प्रत्येक वेळेस 300 रुपये जास्त घेईन, जाऊ दे म्हणू दे तिकडं.
आता काय द्यायचे पैसे? हा, तुम्ही काहीच केलं नाही फ्रीज.
तो म्हणे काय आवश्यकता नाही, पण तो मी या कारणाने नाही करू राहिले. तो 300 रुपये पुन्हा प्रत्येक येण्या जाण्याचे घेते.
द्यायचे कशाला राव राव, त्याच्यातच घ्यायचे तिथं.
आता काच येतो. आणि किती वाजता निघणार आहे? काल तर काय जाऊन आले पुन्हा, कारण त्यांना गाडी भेटली नाही.
11.
हा, 11 वाजता पार गेले आणि तिथून त्यांच्या देखत गाड्या गेल्या निघून, म्हणून आज लवकर जाणार आहे. आणि आता वाजले आहे 7:30. मग 7:30, मग आता किती वाजता गाडी? 8:30, 8:45 असं. हा, असं 9, 9:15ला गाडी राहते, 9:30पर्यंत आवरून जाईन तुमचं. 9:10पर्यंत राहते. त्या सुतार पक्षी आमच्या इकडं खूप पक्षी पाहायला भेटतील बरं का, वेगवेगळ्या पद्धतीचे, निळे, पिवळे, हिरवे, सुगरण, साळुंक्या, कावळे. हे बा, खायला टुक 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 खोडावर करत असतो बरं का. टुक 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 चालू असतं त्याचं. काय त्या खोडामध्ये किडे का असतात ना, ते खातात ते. ईदाला आता ते जमिनीत काही जे सापडतो. किती त्याची चोच जबर आहे बाबू, किती खाली जाते. ओ my God. बघा, काही काही चित्रातच पाहिलेले असतील ही सुतार पक्षी. मी प्रत्यक्ष दाखवते. फक्त एवढा झूममध्ये कॅमेरा जात नाही, ते जवळ यायला पाहिजे. इकडे जब्बर घालतो. ती चोच किती लांब लचक आहे. बोटा एवढी आपली, एवढासं पेर असेल ना बोटाचं पेर, तेवढी त्याची चोच आहे. करंगळी एवढी म्हटलं तरी चालेल, तेवढ्या लांबीची चोच आहे त्याची. तुम्हाला कोकिळ दाखवले मी, कोकिळा पण दाखवली आहे. आणि आता त्याचं काम खायचं असतं, खोडातील किडे पण. आणि ते ढोली बनवतात ना असं घर खोडामध्ये, झाडाचं खोड असतं त्याच्यामध्ये, कधी कधी ते खोलगट दिसतं आपल्याला, तर ते हे काम करतं. तुरुतुरु पळते, चालले पुढे तर तुरुतुरु पळते. अरे थांब, काय म्हटलं चला तुम्हाला दाखवा आमच्या इथं कोणकोणते पक्षी आता किती जवळ आलाय तर. वाव, आता बरंच जवळ दाखवलंय. हा कसा असतो तो, तुरु तुरु पळतोय, गेला उडून. चला, आणि मला मस्तपैकी हे दिलेले, तिने काहीच वापरलं नव्हतं का सोडा वगैरे, तर अगदी स्पंजी झालेलं आहे बघा. तर इडली दिली, सांबर दिलं नाश्त्याला. आता हा नाश्ता आहे का, हे तर माझं जेवणच झालं, पण तरी पण मी आता बनवणार आहे मसाला भेंडी. तर हे दोन्ही मी एकत्र खाईन. आता काही नाश्ता बिष्टा नाही. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चला आता मी मसाला भेंडीची भाजी बनवणार आहे आणि त्यासाठी हे जी भेंडी आहे मी प्रथम 1-2 पाण्यामध्ये छान धुवून घेतलेली आहे. आपल्याला मी आता बाजूला काढून चिरून घेणार आहे. भेंडी घेताना आपल्याला कितपत आकाराची हवी हे बघायचं आहे. तर आता मी अगदी बारीकच चिरणार आहे, खूप मोठी चिरणार नाही आहे. ह्यामध्ये ह्या पद्धतीने सुद्धा आपण चिरून घेऊ शकतो, या दोन अशा पद्धतीने, किंवा अख्खी भेंडीसुद्धा चिरून त्याच्या अशा मध्ये खाप आपण करू शकतो. तर या पद्धतीने ही भेंडी चिरली जाते. अशा पद्धतीने सुद्धा आपण ही भेंडी बनवू शकतो. तर आता मला मसाला भेंडी बनवायची, अर्थात आता यामध्ये मसाला भरून केली जाते, पण मी अशीच वरून टाकणार आहे. तर त्यासाठी मी भेंडी अगदी बारीकच चिरणार आहे. बारीक म्हणजे थोडीशी जाड, नेहमीप्रमाणे आपण भेंडी चिरतो त्या पद्धतीने नाही, थोडंसं जाड धरलेलं आहे मी. यामुळे फायदा काय होतो मला, तर ती मला पटकन शिजवायची आहे यासाठी. आणि ह्यामुळे काय होतं, ही भेंडी जास्त दिसते आणि कढई जास्त भरली जाते ना माझी, त्यामुळे मी अशी टाळते. चला आता हे 2-4 मी असे चिरलेले आहे, मला ह्याच पद्धतीने चिरणार आहे मी. तर तुम्हाला अशी वाटली तर तुम्ही अशी पण चिरू शकता, कारण मी मसाला यामध्ये डायरेक्ट टाकणार नाही आहे. त्याच्या माझी शिजत आल्यानंतर भेंडी मग मी मसाला टाकणार आहे आणि ती पटकन शिजावा यासाठी मी एवढेसे बारीक खाप केलेले, दुसरं काही कारण नाही.
पद्धतीने अगदी भेंडी ही चिरून घेतलेली आहे. मी ती ताटामध्ये घेते आणि आता कढईमध्ये शिजायला टाकते. सर्वप्रथम मी काय करते, आता यामध्ये शेंगदाणे भाजून घेते चांगले.
शेंगदाणे भाजले आहे. तर अगदी थोडंसं मी तेल टाकत आहे यामध्ये, जास्त झालं ते 1-2 चमचे. आता त्यानंतर ही भेंडी टाकली. यामुळे काय आहे, पटकन शिजले जातात आणि आपला मसाला सुद्धा करपत नाही त्यासाठी बरं का. तर आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे.
म्हटलं लागलं तर नंतर घेता येईल. आणि लाल मिरची. आता यात लाल मिरची, हळद आणि मीठ ह्या याच्यातून आता ही भेंडी वर खाली करून घेते छानपैकी. आता 5 मिनटं होईपर्यंत याला मी झाकून ठेवते. तोपर्यंत हे आहे हा हे शेंगदाणे आणि लसूण कुटून घेते मी. इकडे झाकण ठेवलेलं आहे. आणि बघू झाली का आपली, अजून थोडी बाकी शिल्लक आहे, अजून झाकून ठेवते. अजून 5-1 मिनिट ठेवते मी आणि हे तोपर्यंत कुटून घेते. चला इकडं आपली भेंडी शिजत आलेली आहे आणि आता यामध्ये मी टाकत आहे हा शेंगदाण्याचा कूट. यामध्ये असंच टाकायचं आहे. बस आता ह्या अगदी म्हणजे वाफेवर शिजवलेली आहे मी, याच्यावर पाण्याचा शिपका वगैरे नाही मारलेला. आता जे थोडंफार तेल असेल त्या तेलामध्ये हे शेंगदाणे पण छानपैकी भाजून निघतील आणि ही भेंडीची भाजी अगदी मोकळी ढाकळी अशी मसाला भेंडी होऊन जाईल ही. आता अगदी थोडं मीठ मगाशी मी टाकलं होतं ना, आता पुन्हा मीठ टाकते मी, कारण कसं मग नको कमी यायला. तर आता काही नाही, भेंडी झालेली आहे आपली. नाही मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकली नाही, जिरे मोहरी टाकली नाही, काही नाही, फक्त लाल मिरची, हळद, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट आणि लसूण याच्या हे एवढं सामग्री टाकलं का आपली भेंडीची भाजी होऊन जाते. तर मसाला भेंडीची भाजी होऊन जाते. तर अशा पद्धतीने करून पहा, अगदी सिंपल आहे, काही सामग्री जास्त नाही, कमीत कमी साहित्यामध्ये ही भेंडीची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आणि पहिल्यांदा मी ती शिजवून घेतली थोडीशी ते तेलाच्या वाफेवर आणि झालं. आणि मग शेंगदाणे तर मी आधीच भाजलेली होती, त्याच्यामुळं नंतर काही त्याचा प्रश्नच येत नाही येते देण्याचा. म्हणजे मग अशा पद्धतीने ती. तर बघा तुम्हाला दाखवते जवळून. ही बघा आपली मसाला भेंडीची भाजी, मसाला भेंडी तब्बी भरलेली नाही आहे, तर त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकून अशी मस्तपैकी चटपटीत बनवलेली आहे आणि छान झालेली आहे. मी टेस्ट पण करून पाहिली.
केली का मग कशी होते, अगदी सुटसुटीत होते ही. तर ह्याच पद्धतीने आपण 4 भाग करून जरी केला ना आणि आधी शिजून घेतलं ना तरी ती मसाला भेंडी सुटसुटीत होते, अगदी गचका होत नाही. तर चला आता हे मी बाकीचं आवरून घेते, बाकीचं धुणं पाणी आहे ते करून घेते. पाणी तर भरलं आहे मी, धुणं वगैरे धुवून घेते, त्याच्यानंतर मी चपात्या बनवते. आणि आता ही कंटेंटमध्ये मी सर्व दाखवलेलं असतं, तरी पण काही काही ना काय करतात, प्रश्न विचारतात मला. तर आता मग यावरून असा अंदाज येतो की तुम्ही स्किप करून व्हिडिओ पाहत असाल किंवा अर्धवटच पाहत असाल, तर असं न करता लॉग स्किप कधी करू नका, म्हणजे स्किप न करता लॉग पूर्ण पाहत चला. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तुम्हाला मी जे कंटेंटमध्ये दाखवलेले ते कंटेंटच्या व्यतिरिक्त तुम्हाला इतर पिकाची वगैरे आपल्या शेतातलं काय असेल त्याच्याविषयी तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारत चला. चला माझी भाजी झाली आहे, मी आता नाश्ता करते. अक्काने इडल्या वगैरे दिल्या त्याच्या, आणि किती भूक असणार आहे त्याच्यावरून पाहते मग किती चपाती बनवायची. तर चला सर्वजण या नाश्ता करायला. मस्त सांबार आणि मस्तपैकी इडली, स्पंजीस म्हणजे इडली.